एक वर्षापूर्वी बहिणीची छेड काढल्याचा मनात राग होता. मित्राची इतकी निर्घृणपणे हत्या करण्यात आली की चेहरा अक्षरशः दगडाने ठेचून ठेचून काढला. घटनेनं संपूर्ण kolhapur हादरलं. पुढे सविस्तर बातमी पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. स्वप्नील उर्फ पांडुरंग अशोक पाटील, वय 30, हा kolhapur जिल्ह्यातील कागल तालुक्यातील कौलगे या गावचा रहिवासी असून तो एका खाजगी company मध्ये काम करत होता. स्वप्नील आणि आशुतोष हे दोघेजण एकाच गावातील असून चांगले मित्र होते. परंतु स्वप्नीलने गेल्या वर्षभरापूर्वी आशुतोषच्या चुलत बहिणीची छेड काढली होती. तेव्हा ते प्रकरण गावातीलच काही जाणकारांनी आपापसात मिटवले होते. परंतु आशुतोषच्या मनातून मात्र हे प्रकरण काही केल्या जात नव्हते. शेवटी आशुतोषने मित्राचा काटा काढायचं असं ठरवलं आणि ते त्याने केलंच. शेवटी मित्राचा काटा काढलाच. 15 जानेवारीला स्वप्नील कामाला जातो म्हणून घरात सांगून बाहेर पडला, पण रात्री मात्र तो परत घरी आलाच नाही. त्यावेळी त्याच्या वडिलांनी कागल पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तेव्हा स्वप्नील याचा मृतदेह खडकेवाडामध्ये पडला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनास्थळी पोलीस जाऊन त्यांनी पंचनामा केला. पोलिसांनी अवघ्या काही तासांमध्येच आरोपीचा माग काढला. 15 जानेवारीच्या रात्री स्वप्नील, आशुतोष आणि सागर चव्हाण एकत्र फिरत होते अशी पोलिसांना माहिती मिळाली आणि त्यावरूनच खुनाचा उलगडा झाला. स्वप्नीलचा खून एवढ्या निर्घृण पद्धतीने केला होता की अक्षरशः चेहऱ्याचा चेंदामेंदा करून गाडीमधील petrol काढून मृतदेह पेटवून देण्याचा प्रयत्न केला. मात्र मृतदेह अर्धवट जळाल्यामुळे पोलीस आरोपीपर्यंत पोहोचू शकले.